नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे vidarbha तील buldhana जिल्ह्यातील जगप्रसिद्ध अशा लोणार सरोवराच्या लोणार शहरामध्ये. लोणारमध्ये अनेक ऐतिहासिक मंदिर आहे, त्यापैकी vidarbha तील सगळ्यात सुंदर मंदिरांपैकी एक असलेलं दैत्यसुदन मंदिर जे आज आपण पाहणार आहोत. अगदी ऐतिहासिक मंदिर आहे, चालुक्यकालीन मंदिर आहे आणि हे दैत्यसुदन अर्थात भगवान विष्णूंना समर्पित असलेलं मंदिर आज आपण पाहूया, दर्शन घेऊया. इथलं नक्षीकाम अगदी सुंदर आहे, ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण येऊन पोहोचलो दैत्यसुदन मंदिर येथे. अगदी बस स्टँडपासून चालत चालत तुम्ही दहा मिनिटांमध्ये या मंदिराकडे येऊन पोहोचता. बघा, इथे नगर परिषदची प्राथमिक शाळा सुद्धा आहे क्रमांक तीनची आणि बोर्ड लागलेले दिसतील तुम्हाला. इथनं काय काय जवळ आहे त्याचे बोर्ड्स पण आहेत. लोणार सरोवर गेट आहे जवळनं, सरोवर व्ह्यू पॉईंट आहे. तर या भागातनं आपण आत येतो. इथे हे ए एस आयचं कंपाऊंड आहे. आल्या आल्या आपल्याला इकडे अगदी सुंदर असं दैत्यसुदन मंदिर आपल्या नजरेस पडतं. इथेही एक मंदिर आहे, त्याबद्दल मी तुम्हाला नंतर सांगतो. ते एक समाधी मंदिरच आहे. त्यांनीच खरं तर या देवालयाला पुन्हा एकदा म्हणजे शोधून काढलं आणि मग देवालय खरं तर सर्वांसमोर आलं. तर याचे हे जुन्या वॉल्स आहेत सगळ्या सुंदर अशा. दैत्यसुदन हे भगवान विष्णूंचं मंदिर आहे. त्याच्या समोर हे त्रिदेव मंदिर. तर दैत्यसुदन मंदिराकडे येताना हे प्रथम क्रमांकाचं स्थान आहे किंवा मंदिर आहे. याला त्रिदेव मंदिर असं म्हटलं जातं आणि मुख्य देवस्थानाच्या अगदी हे जवळ आहे. इथनंच खरं तर त्याची फ्लोरिंग सुरू होते. हे सगळे तुम्हाला दिसत आहे ना, दगडी फ्लोरिंग आहे सगळे.
यात तीन प्रतिमा आहे ब्रह्मा विष्णू महेशाच्या आणि म्हणून त्याला त्रिदेव असं म्हटलं जातं, पण त्यातली एक प्रतिमा सध्या नाही आहे. सो इथे ही द्वारशाखा आहे. द्वारशाखेवरही तुम्हाला देवी देवतांच्या प्रतिमा दिसतील. आतमध्ये जर तुम्ही पाहणार तर ब्रह्मदेव आहेत, ब्रह्म, त्यानंतर विष्णू आहेत आणि महेश म्हणजे महादेव. त्यांच्या ठिकाणी मग खाली ना गरुड देव त्यांनी स्थापन केले आहे. तर हे खरं तर बंदच असतं बऱ्याचदा, पण याचं नक्षीकाम खूपच सुंदर आहे. मुख्य देवालय जे आहे ते चालुक्य काळातलं आहे. हे बघा, हे असं काहीसं दिसतं. हे बघा, खूपच सुंदर. इथे गरुड देव आहेत. खरं तर इथे छोटं खाणी एक मंदिरच होतं, पण आता त्याच्या चौथऱ्यावर हनुमंतराया, गरुडदेव, श्री गणेश यांच्या प्रतिमा ठेवल्या आहे. संपूर्ण मंदिर खूप सुंदर अशा बांधणीचं आहे आणि इथे इथे आसपास एक दगड सुद्धा आहे जे जो चुंबकीय तत्व त्यात जास्त आहेत, तेही मी तुम्हाला दाखवतो. आता ही गरुडदेवांची प्रतिमा आहे. मी बऱ्याच पूर्वी ना इथे एक फोटो सुद्धा काढला होता. श्री गणेश आहेत तिथे ठेवलेले. हे गरुडदेव आहेत, नमस्कार करा. त्यानंतर इकडे भगवान महादेव आहेत, वंदन करा. हे ऐतिहासिक मंदिर आहे, फार फार ऐतिहासिक. आणि श्री गणपती, नमस्कार करा. त्याचबरोबर इथे श्री हनुमंतराया, वंदन करा. आणि आता आपण मुख्य मंदिराकडे जाऊयात. सो आता आपण आत जाऊयात आणि दैत्यसुदनांचे दर्शन घेऊया. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असणार दैत्यसुदन म्हणजे कोण, तर दैत्य म्हणजे ऑफकोर्स तिथे लवणासूर नावाचे दैत्य होते, त्यांचा वध भगवान विष्णूंनी केला. तर दैत्यसुदन हे भगवान विष्णूंनाच बोललं जातं. लवणासुराचा वध केला त्यांनी, दै म्हणजे खरं तर दैत्याचा वध करणाऱ्याला दैत्यसुदन असं नाव दिलं आहे. वरचं जे बांधकाम आहे ते नंतरच्या काळातलं आहे. वर अगदी सुंदर श्री गणपती आहेत, ते विराजमान आहे. हे पूर्वा पूर्वाभिमुखी मंदिर आहे. तीन द्वार या देवालयाला आहे आणि याचं जे बांधकाम आहे, जो पाषाण आहे तो अगदी रॉक सॉलिड, त्याला काय म्हणतात आपण, बेसाल्ट असं म्हणतो. आणि तो लेअर लेअरमध्ये त्याचं अगदी सुंदर असं बांधकाम झालेलं आहे. प्रत्येक लेअरचं आपलं आपलं एक वेगळं महत्त्व आहे. हे जे नक्षीकाम आहे ते सगळ्यांचं एक एक वेगळं महत्त्व आहे. हे जे आहेत कीर्तिमुख आहेत. त्याच्यानंतरही बघा किती सुंदर असं नक्षीकाम आहे. हे बघा, सुंदर सुंदर. आता पायऱ्यांनी आपण आत जाऊयात आणि भगवान विष्णूंचं दर्शन घेऊया. मी पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला आहेच, हे स्थान दाखवलं आहे. हे बघा, तिथे वर श्री गणपती विराजमान आहे आणि याच्यावर एवढं सुंदर नक्षीकाम दिसेल तुम्हाला सगळीकडून. म्हणजे अनेक देवी देवता यावर त्यांनी अगदी सुंदर असे म्हणजे जिवंत केलं आहे खरं तर मी म्हणेल. त्यात जाऊयात आणि दर्शन घेऊयात आपण. ही प्रमुख द्वार शाखा आहे भगवान विष्णूंच्या देवालयाच्या समोर. हे हे बघा, शंख दिसतील तुम्हाला. त्यानंतर इथे ही तुम्हाला कीर्तिमुख दिसणार दोन्ही द्वारशाखेच्या. आणि मी सगळे कार्विंग्स जे आहे यावरच्या ज्या सुंदर सुंदर प्रतिमा आहे त्या तुम्हाला दाखवतोच, पण त्याआधी मुख्य प्रतिमेकडे जाऊया. चला आज जाऊया, दर्शन घेऊया. आत गेला गेला हा अगदी मोठा असा सभामंडप आहे आणि you know March एप्रिलमध्ये इकडे ना एक काळ असतो, त्या काळामध्ये अगदी वर्ण सूर्याची किरणं भगवान विष्णूंच्या अगदी संपूर्ण प्रतिमेवर पडतात. त्याला किरणोत्सव असं म्हटलं जातं, तो इकडे साजरा केला जातो. तर हा आहे सभामंडप. हा चार खांबी सभामंडप आहे आणि याचं जे बांधकाम आहे ते सुद्धा विटांचंच आहे, चपटा चपटा विटा. पण हे मला वाटतं हे नंतरचं असावं. हे बघा, पण यात गरम मी जाणवत नाही तितकसे, जे बाहेर आपल्याला अगदी ऊन जाणवतं तसं नाही आहे. सो याच्यावर अगदी काही नक्षीकाम तर नाही आहे, पण इकडे ज्या प्रतिमा आहेत त्या मी तुम्हाला नंतर दाखवतो. हे बघा, सभामंडपातून आता आपण आत जाऊयात. हे बघा, अगदी सुंदर असं तुम्हाला समजेल. याचाही उजेड खरं तर पूर्ण आतमध्ये जातोच, पण जो अंतराळ आहे त्याच्यामध्ये अनेक अशा प्रतिमा आहेत ज्या तुम्ही पाहू शकता. आता आपण अंतराळामध्ये येऊन पोहोचलो आहोत. इथे एवढा अंधार असतो ना की वरचं काहीच तुम्हाला दिसत नाही, पण वरही अगदी सुंदर असे प्रसंग दाखवले आहेत या अंतराळामध्ये. वरच्या बाजूनं इकडे आता लाईटही नाही आहे इथे, त्यामुळे इथलं पाहणं तर कठीणच आहे. तो अगदी मोठा जो लाईट असतो तो वर तुम्हाला नक्की या सगळ्या गोष्टी. हे बघा, हे जे जागा आहेत ना, हे मी दाखवतो आहे, तिथे वेगवेगळे प्रसंग दाखवले. इथे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यानंतर इथेही पण ह्या सगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रसंग त्यांनी दाखवले आहेत. सो हे पाहण्यासाठी तरी तुम्हाला इथेच यावं लागेल, कारण हे दिसतच नाही, अगदीच नाही. याही द्वारशाखेवर वर प्रतिमा आहेत अगदी सुंदर अशा. मुख्य खाली जर पाहिलं तर श्री गणपतींची प्रतिमा आहे आणि मग अगदी खाली शंख दाखवले आहेत त्यांनी. ठीक आहे, एक छोटे छोटं जर काम पाहिलं ना तरी तुम्हाला ते कळेल. हे बघा किती सुंदर ना. आणि हे सगळं त्या काळातलं बांधकाम आहे. तर एवढा मोठा दरवाजा तुम्ही विचार करा कसं काय केलं असणार ना त्यांनी. असे बरेच सुंदर सुंदर त्यांनी गोष्टी करून ठेवल्या आहे अनामिक शिल्पकारांनी. चला आता जाऊया आत. गर्भगृहामध्ये भगवान विष्णू विराजमान आहेत. ही यातली मूळ प्रतिमा नाही आहे, ही नागपूरकर भोसले यांच्या काळातील प्रतिमा आहे. हे बघा, हे आहे दैत्यसुदन भगवान विष्णू. नमस्कार करा, वंदन करा. सुंदर प्रतिमा ना. हे बघा, ह्याच्या वर ना इथे जे छिद्र आहे त्यातून सूर्यप्रकाश सध्या तुम्हाला दिसत असणार, तोच सूर्यप्रकाश संपूर्ण असा प्रतिमेवर पडतो आणि ही प्रतिमा तेजोमय होते. इथे खाली हे गरुड देवच आहेत. हम्म हे दैत्य लवणासूर जे खाली हात जोडून उभे आहे आणि त्यांच्यावर उभे आहेत भगवान विष्णू. अगदी पाषाणातली प्रतिमा आहे, याला गंडकी पाषाण असं म्हटलं जातं. सुंदर ना. इथे देवी लक्ष्मी आहे, नमस्कार करा त्यांना. भगवान दैत्यसुदनांना नमस्कार करा, वंदन करा. हरे हरे. आणि खूप सुंदर शंख चक्र पद्म गदा. चल वंदन करा. हा जो मखर बनवला आहे ना, हा लाकडी बनवला आहे, पण खूप सुंदर वाटतो. वरच्या भागामध्ये पण खूपच सुंदर नक्षीकाम आहे आणि प्रत्येक जे भाग आहे त्यावर काही ना काही प्रसंग दाखवले आहेच. पण एवढं डिटेलमध्ये तिथे थांबून काम करणं, हे पूर्ण करणं हे किती मोठी गोष्ट आहे ना. आत्ता लाईट आहे इथे म्हणून आपल्याला हे दिसतं तरी आहे, त्या काळात त्यांनी कसं केलं असणार ना, कारण अंधार असेल है ना. अनेक गोष्टी आहेत ज्या कशा केल्या असणार आपण हाच विचार करतो. तुर्तास तरी भगवान विष्णूंना नमस्कार करा, दैत्यसुदनांना वंदन करा. सुंदर प्रतिमा आहे ना. हा जो उजेड पडला आहे ना तो वर इकडे एक छिद्र आहे, हे बघा, हे इथे त्यातनं पाणी तर येत नाही पण त्यातनं सूर्यप्रकाश नक्की येतो आणि तो किरणोत्सवाच्याही वेळेस भगवान विष्णूंच्या पूर्ण अशा शरीरावर पडतो आणि मग ही प्रतिमा तेजोमय होते.
हे बघा, नमस्कार करा. आपण भगवान विष्णूंना नमस्कार केला आहे. तुम्ही परत एकदा नमस्कार करा. बघा, खूप सुंदर शृंगार पूजा झाली आहे. छान वाटतायत ना. आणि या भागात ना हे एक रूमसारखंच आहे. हे बघा, छोटं खाणी आहे. याचं यूज काय होत असणार ना, उंच नाही आहे खूप, असं काही ठेवण्यासाठी होत असेल का काय माहिती. चला आता बाहेर जाऊयात. आता इथे ना काही प्रतिमाही आहे, त्याही मी तुम्हाला पटकन छोट्या छोट्या आहेत तर दाखवतो. जसं की इथे बघा, सुंदर ना. या भागातही आहे. हे मला वाटतं भगवान बुद्धच आहेत. हे बघा, इथेही याही भागात बघा, ते छोटे मणोती स्तूप कसं असतात ना तसे हे आहेत. इथे आणखी काही शिल्प आहे. इथेही असंच आहे बघा, ते बाहेर जसं होतं ना तसं. किती वॉटर सिस्टम असेल काय असेल I don't know. इथे बघा, सुंदर ना. हे सगळे अवशेष आहे खरं तर, हे आत आहे. हे बघा, तर आपण बाहेर जाऊयात. तर या दैत्यसुदन मंदिरामध्ये या भागात हे जे स्थान आहे हे चरणांकित स्थान आहे महानुभाव पंथातील. नमस्कार करा त्याला. आणि आता आपण बाहेर जाऊयात. तर आपण आतमधनं दैत्यसुदन मंदिर पाहिलं. आता एक एक करून मी बाहेरनं सगळं तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, इकडे बघा, हे जे कार्विंग्ज आहे ते किती सुंदर आहे. श्री गणपती आहेत, त्यांच्या बाजूला देवी देवता आहे तिथं. हे बघा, इथे इथे काही मैथून शिल्पसुद्धा आहेत आणि ते फार असे सगळ्या याच्यावर तुम्हाला दिसणार. सुंदर ना. प्रत्येक लेयर्स त्यांनी असं वेगवेगळ्या, म्हणजे अशी कुठलीच जागा सोडली नाही की तिथे काय नक्षीकाम नाही आहे, सगळ्या ठिकाणी आहे. बॅक साईडनं अगदी वरच्या बाजूला सूर्यदेवांची ही प्रतिमा इकडे आहे. चला खाली जाऊयात. खालनं मी तुम्हाला हे दाखवतो. बघा हे कसं ठेवले आहेत त्यांनी, असे नक्षीकाम आहे त्यावर सुंदर असं.
प्रत्येक गोष्ट त्या कारागिरांनी खूप अशी जीव ओतून बनवलं. पाणी जे वरनं खाली जाईल ना त्याच्यासाठीही त्यांनी खूप सुंदर असं ते दगडाचंच पाईप्स बनवले आहेत. So water can flow down. आणि इकडे काही शिल्प आहेत जे असे मैथुन शिल्पामध्ये सारखे वाटतात, जसे तिथे आहे, इथे आहे. आज ना इथलं वातावरण असं ऊन सावली ऊन सावलीसारखं होतं आहे. हे बघा इथे बरेच शिल्प आहे, पटापट तुम्हाला दाखवायला हवे कारण आता आणखी सावली आली की ते दिसणारच नाही. इथनंही पायऱ्या आहे आणि इथनंही द्वार आहे, त्यावरही नक्षीकाम आहे ऑफकोर्स. इथल्या काही प्रतिमा आहेत, खंडित झालं आहे पण इकडे श्री गणपतींची ही एक सुंदर प्रतिमा आहे. खालचं बघा, इथे वराह अवतार आहे बघा. इथे बऱ्याच अशा प्रतिमा आहेत, स्त्री प्र-, प्रतिमा आहेत. सो बाहेर एक शिळा आहे, म्हणजे बाहेर खऱ्या अनेक शिळा आहे. तर हे बघा, ही जी शिळा आहे त्यात काहीतरी युद्ध करतानाच दाखवले आहेत. हे प्रभू श्री राम आहे बहुतेक, त्यांचा प्रसंग आहे. वेगवेगळे आहेत बरेच, प्रत्येक पटलावर काही ना काही असा वेगळा प्रसंग दाखवला आहे. मंदिराला भव्य अशी ही भिंत होते सगळीकडून, तटबंदी. हे बघा, म्हणजे कुठनं दाखवावं आणि काय काय दाखवावं असं किंवा काय काय पाहावं असं होऊन जातं इथे. इथे आहे मैथुन शिल्प, या बघा इथे इथे एक आहे, इथे एक आहे, इकडे एक आहे, असं बऱ्याच ठिकाणी आहे. इथे फार असं झूमिंग कॅमेराज लागतात ते सगळं तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, सो इथे जे देवकोष्टक आहे त्यातही एका देवींची प्रतिमा आहे. वरनं ते दिसेल असं गेलं की त्यात. परत तिकडे काही शिल्प आहे. <laughs> तिथे खार जाते, अगदी तिला वरपर्यंत जाता येतं सगळे. अ, आपल्याकडे अशा पद्धतीचं मंदिर भगवान विष्णूंचंच buldhana जिल्ह्यामध्ये मी सातगाव भुसारीला पाहिलेलं, तेही खूप सुंदर मंदिर आहे. अगेन इकडे बरेच असे सुंदर सुंदर प्रतिमा आहेत, अगदी जीव ओतून कोरलेल्या ह्या प्रतिमा आहेत. इकडे आहेत सूर्यदेव, बॅक साईडनं बघा किती सुंदर दिसतं.
नेमकं आताच असं अंधार पडला इकडे. <laughs> सुंदर मंदिर आहे. अगदी वेळ काढून तुम्ही जेव्हा लोणारमध्ये येता तेव्हा ह्या सगळ्या जागा निरखून अशा पाहू शकता तुम्ही. श्री गणपती आहेत. काही ठिकाणी युद्ध करताना, नृत्य करताना दाखवलं. इथे ब इथे ब्रह्मदेवही एका साईडनं दाखवले आहेत. इथनं विष्णूंना जेव्हा स्नान घातले जाते, आंघोळ घातले जाते, तेव्हा ते पाणी जे आहे तिकडून येतं बहुतेक. इथेही एक नृसिंह अवतार आहेत वर. आता त्यात कसे जात असतील ना मला नाही माहिती, असं पायऱ्यांनी वर जाऊन ते, पण पायऱ्या नाही आहेत, याच्यावर पाय ठेवून ठेवून ते जात असतील वर. परत इकडे बरेच शिल्प आहे. म्हणजे तुम्ही खालून बघा हा पॅटर्न अगदी वरपर्यंत सगळीकडे काही ना काही असं नक्षीकाम आहे, कोरीव काम आहे आणि किती सुंदर त्यांनी बांधलं आहे. इकडे फ्लोरिंग आहे छानपैकी दिसते बघा. इकडे देवी आहेत, महिषासुरमर्दिनी त्यांची प्रतिमा. इथे पण नृसिंह अवतार आहेत. काही ज्या प्रतिमा म्हणजे पाहू शकतो त्या मी जवळून तुम्हाला दाखवतो. इथे बघा, हे जे द्वार शाखा आहे, सिंह आहे जो हत्तीवर हत्तीला मारतो आहे. हे शिल्प इथे इकडूनही तसंच आहे. हे बघा, हे नृसिंह आहेत. तिकडे महिषासुरमर्दिनी आहे आणि काही मैथुन शिल्प सुद्धा या भागातनं आहेत. जसं की इथे इथे एक आहे. हे बघा, सगळं अगदी सुंदर आहे, फक्त ते आपल्याला वाचून ठेवायचं आहे. तर हे असं काहीसं सगळ्या चहूबाजूंनी मी तुम्हाला हे दैत्यसुदन मंदिर दाखवलं आहे. आसपास सगळीकडून घरं आहेत.
सो दैत्यसुदन मंदिराचं आत्ताचं जे बांधकाम आहे किंवा स्वरूप आहे याच्यापेक्षा कितीतरी मोठं होतं, पण आता एवढंच स्वरूप आपल्या नजरेसमोर पडतं. इथे अनेक शिळा आहेत ज्या इकडे विखुरल्या गेल्या आहेत, सगळीकडे पडल्या आहेत. सो या दगडामध्ये बघा, हां इकडे शिळा आहेत ना, हे बघा, हां आपण यात बघूया कसा आवाज येतोय नॉर्मल. आता इथे बघा, यात लोह आहे. This is normal. हे बघूया, दिस is normal. हे बघा आहे ना. सो this one, ही जी शिळा आहे ना यात लोह आहे. So this is the magic है ना. <laughs> लोह आहे त्यामध्ये जास्त आणि म्हणूनच त्यात असा लोखंडासारखा आपल्याला आवाज येतो. बऱ्याच ठिकाणच्या शिळा आहेत त्या अशाच विखुरल्या आहेत. हे दैत्यसुदन मंदिर आपण पाहतो, जे दगड आहेत त्यातलं चुंबकीय किंवा त्यातलं जे महत्त्वपूर्ण जी शिळा होती ज्यात लोह जास्त आहे तीही आपण पाहिली. आता इथे एक हे समाधी मंदिर आहे. इथे काय होतं काय माहिती, पण इथेही मंदिराचे काही अवशेष अजूनही तसंच आहेत, विखुरले आहेत. सो हा भाग होता का किंवा येण्यासाठीचा रस्ता होता का या भागातनं गेटवे असं वाटतं. हे बघा, कारण या शिळेवर ना इकडे नक्षीकाम आहे, सिंह आहे, चक्र आहे असं दाखवलं आहे सुंदर असं. इथनं पायविहिरीसारखा रस्ता आहे, पायविहीर होती बहुधा. सो लोणारचं आपण दैत्यसुदन मंदिर पाहतो आहोत. हे बघा, हेही काही मित्र आहेत माझे, जे ना लिंबे बारवकडे मी आलो होतो ना तेव्हाही ते मला भेटले होते है ना. <laughs> आज अरे तू कितवीला आहेस? अकरावीमध्ये. Okay okay. आणि तू?
अकरा.
अकरावीमध्ये. ओके. तू इथलाच ना? चला, हे जे आहे ना हे मला जेवढं माहिती आहे हे सच्चिदानंद स्वामींचं मंदिर आहे, जे सखाराम महाराजांचे गुरु होते. But you can tell me. हे त्यांचं समाधी मंदिर आहे आणि त्यांनीच हे जे लोणारचं जे दैत्यसुदन मंदिर आहे ना त्याचा पुन्हा शोध लावून ते सगळ्यांसाठी खुलं केलं की इथे मंदिर आहे म्हणून, कारण ते मातीने पूर्ण बुजलं होतं. इथे सखाराम महाराजांचाही एक फोटो ठेवला आहे आत, सखाराम महाराज लोणीचे तिकडे आहे. नमस्कार करा, हे समाधीस्थान आहे त्यांचं, सच्चिदानंद स्वामींचं. इथे नाव आहे खरं त्यांचं लिहिलेलं, पण ते पुसट झालं आहे.
काय लिहिलं आहे, सच्चिदानंद चार्य किंवा सच्चिदानंद स्वामी असंच नाव दिसतं. सो काय झालं होतं ना, जेव्हा आक्रमण व्हायचं, परकीय आक्रमण आहे, तेव्हा मग आपापल्या ज्या जागा आहेत त्या सेव्ह करून वाचवून ठेवायचे लोक, की ह्या जागांना क्षिती पोहोच क्षिती पोहोचवल्या जाऊ नये किंवा ते नष्ट केल्या जाऊ नये म्हणून. आणि म्हणूनच मग ह्या देवालयाला ना सगळं असं मातीने बुजवून काढलं होतं. आणि मग हे जे स्वामी आहे सच्चिदानंद स्वामी, हे जेव्हा इकडे आले होते तेव्हा त्यांनी मग हे स्थान पाहिलं आणि लोकांना एकत्र करून हे जी माती काढल्या गेली आणि मग एवढं मोठं वैभव इतिहासातलं आपल्या समोर आलं. तर हे त्याच्यानंतर मग हे मंदिर सगळ्यांसाठी पुन्हा एकदा खुलं झालं. असं हे लोणारचं दैत्यसुदन मंदिर. तर मला खात्री आहे की माझं हे दैत्यसुदन मंदिर दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या. लोणार सरोवर पाहण्यासाठी येत असणार तर हे मंदिर नक्की पहा, कारण हे मंदिर लोणार शहरामध्येच आहे. अगदी सुंदर असं मंदिर आहे. भगवान विष्णूंचं दर्शन तुम्ही घेऊ शकता, त्याचबरोबर इतर देवी देवता आहेत, तर सगळ्यांचं दर्शन तुमचं इथे होऊन जाईल. आणि खरं तर म्हणजे एकतर तुम्ही आधी मंदिर पाहूनही सरोवराकडे जाऊ शकता किंवा वेळ मिळाला तुम्ही इकडे थांबा लोणार शहरामध्ये आणि वेगवेगळ्या गोष्टी पहा, जसं की दैत्यसुदन मंदिर आहे, लोणार सरोवर आहे, लिंबी बारव आहे, नंतर हनुमंतरायांचं सुद्धा एक सुंदरसं मंदिर आहे. तर हे सगळ्या गोष्टी आहेत लोणारमध्ये, ज्या खरं तर मी म्हणेल की तुम्ही जर इकडे आलात तर एक दोन दिवसात तुम्ही सगळं ह्या गोष्टी पाहू शकता. I hope माझं हे दैत्यसुदन मंदिर दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.